सायटिका हा त्रास कमरेपासून तळपायापर्यंत एका पायात किंवा दोन्ही पायात सुरू होतो. यावर योगासने व घरगुती उपाय अतिशय उपयोगी ठरतात. तेच आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्ते, मी कोमल पाटील, Swasthaanandam_Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे मनापासून स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्रत्येक नवीन व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल नोटिफिकेशन जरूर प्रेस करा. हा फॉलो अलॉंग व्हिडिओ आहे, तर तुम्हीही या व्हिडिओसोबत नक्की सराव करा, जेणेकरून प्रत्येक व्यायाम प्रकार हा तुम्हाला छान समजेल आणि ते तुम्ही करू शकाल. तर या पद्धतीने दंडासनात बसून घ्या. पाठीचा कणा सरळ ठेवा. सुरुवातीला आपण 3 प्रकारचे सूक्ष्म व्यायाम पाहणार आहोत, त्यानंतर 5 योगासने करणार आहोत. तर त्यासाठी या पद्धतीने दंडासनात बसून घ्या. पाठीचा कणा सरळ ठेवा आणि <clears throat> टाचांना फिक्स ठेवा आणि हळूहळू पायांना टॅप करा. या पद्धतीने हे सूक्ष्म व्यायाम अतिशय महत्त्वाचे आहेत, तर यांना स्किप करू नका. तुमच्या शरीराला ओळखून त्याप्रमाणे हे व्यायाम करा. हळूहळू टॅप करा. त्यानंतर पायाची बोटं या पद्धतीने आत बाहेर, शक्य होईल तितकं आत आणि बाहेर. Very good. 1 2 3 4 5. मी हा व्हिडिओ असल्यामुळे कमी काउंट करून दाखवत आहे, परंतु तुम्हाला हे काउंट तुम्हाला जसा वेळ असेल त्या पद्धतीने वाढवत न्यायचे आहे. आता पायाच्या पंजांना आत आणि बाहेर घ्यायचे आहे. श्वास घेतात, श्वास सोडत बाहेर स्ट्रेच करा, जेणेकरून पूर्ण पायावर तुम्हाला एक छान ताण मिळेल आणि जे काही दुखणे असेल त्याला देखील कमी व्हायला मदत होईल. या पद्धतीने श्वास घेत स्वतःकडे घ्या, श्वास सोडत बाहेरच्या दिशेने स्ट्रेच करा. तुम्ही देखील सोबत करा, म्हणजे तुम्हाला कळेल की प्रत्येक व्यायाम प्रकार हा किती इफेक्टिव्ह आहे आणि कुठे नेमका आपल्याला त्याचा ताण जाणवत आहे हेही तुम्हाला छान कळेल. 3 4 5. आता पुढचा व्यायाम करणार आहोत. त्यासाठी दोन्ही पाय एकमेकांना जोडून घ्या आणि पूर्ण वर्तुळ आकारात फिरवा पायांना. या पद्धतीने पूर्ण वर्तुळ तयार करा. 2 3, 4, 5. आता विरुद्ध दिशेने फिरवा. 5, 4, 3, 2, 1. रिलॅक्स. यानंतर आपण 5 योगासने करणार आहोत. तर त्यासाठी पाठीवर झोपून घ्या. या पद्धतीने पाठीवर झोपून घ्या. दोन्ही पायांना या पद्धतीने फोल्ड करा. टाचा ह्या आपल्या नितंबांजवळ आणा. जितकं कमरेत अंतर असेल तितकं पायांमध्ये अंतर ठेवा. दोघी हात मॅटवर ठेवा आणि श्वास घेत हळूहळू कमरेला वर उचला. शक्य होईल तितकं वर उचलण्याचा प्रयत्न करा. श्वास घेत वर, श्वास सोडत खाली. सेतुबंधासन. यामुळे पूर्ण कमरेवर आणि पायांवर प्रेशर येतं आणि जे काही दुखणे आहे ते कमी व्हायला मदत होते. Very good. श्वास घेत वर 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 करण्याचा प्रयत्न करा. श्वास सोडत हळूहळू खाली. खूप छान. आणि या स्थितीत थांबा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. श्वास सोडत हळूहळू खाली. हळूहळू पायांना मोकळं करा. दोन्ही हात मागे घ्या. दोन्ही हात एकमेकांमध्ये इंटरलेस करा. आता पुढचं योगासन करणार आहोत, अर्धपवनमुक्तासन. त्यासाठी श्वास घ्या. श्वास सोडत उजव्या पायाला या पद्धतीने होल्ड करा. श्वास सोडा. श्वास घ्या. श्वास सोडत डाव्या पायाला होल्ड करा. जितकं पोटावर दाब देता येईल तेवढं दाब द्या. पायाचा पंजा बाहेरच्या दिशेने स्ट्रेच करा आणि उजवा पाय देखील सरळ करा. श्वास घ्यायचा, श्वास सोडत उजव्या पायाला होल्ड करा. एन्जॉय करा आपल्या सरावाला. श्वास घ्या, श्वास सोडत डाव्या पायाला, उजव्या पायाला होल्ड करा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. श्वास घ्या, श्वास सोडत डाव्या पायाला. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. श्वास सोडत रिलॅक्स. आता तिसरं योगासन करणार आहोत, पवनमुक्तासन. त्यासाठी दोघी पाय या पद्धतीने फोल्ड करा.
आणि आपल्या पायांना या पद्धतीने होल्ड करा. पायाचे पंजे बाहेरच्या दिशेने, पोटावर दाब द्या. जर मानेचा कोणताही त्रास नसेल, सर्वायकल नसेल तर तुम्ही मानेला थोडं लिफ्ट करू शकता आणि होल्ड करा, जेणेकरून तुमच्या पायावर कमरेवर ताण येईल. आणि होल्ड करा किंवा तुम्ही याही स्थितीत राहिले तरीही काही हरकत नाही. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स. आता चौथे योगासन करणार आहोत, सुचिरंध्रासन. त्यासाठी दोघी पाय या पद्धतीने फोल्ड करा. आपल्या टाचा या नितंबांपासून दूर ठेवा. उजव्या पायाला डाव्या पायावर ठेवा या पद्धतीने आणि दोन्ही पायांमधून जो गॅप आहे तिथून आपल्या उजव्या हाताला घ्या आणि डाव्या मांडीला आपल्या स्वतःकडे खेचा. जोवर ताण शक्य आहे तोवर खेचा आणि थांबा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स. हेच डाव्या पायाने करणार आहोत. डावा पाय उजव्या मांडीवर ठेवा आणि उजव्या मांडीला स्वतःकडे खेचा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. हळूहळू रिलॅक्स. आता पाचवे योगासन करणार आहोत, मर्कटासन. त्यासाठी दोघी पाय पुन्हा या पद्धतीने फोल्ड करा. पायाचे पंजे आणि गुडघा जोडून घ्या. दोन्ही हात या पद्धतीने खांद्यांच्या सरळ रेषेत. श्वास घ्यायचा, श्वास सोडत दोघी पायांना उजवीकडे बेंड करा, डावीकडे पहा आणि होल्ड करा. जास्तीत जास्त आपल्या गुडघ्यांना खाली टेकवण्याचा प्रयत्न करा. डावीकडे पहा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. श्वास घ्या, श्वास सोडत दोघी पायांना डावीकडे आणि उजवीकडे पहा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Slowly come in the center आणि रिलॅक्स. या व्यायाम व योगासनांसोबत एक अतिशय महत्त्वाचा प्राणायाम आहे अनुलोम विलोम. तो कसा करायचा? डाव्या हाताची चिन्मुद्रा, उजव्या हाताची विष्णू मुद्रा. उजव्या नाकपुडीला बंद करा, डावीकडून श्वास आत घ्या, उजवीकडून सोडा. पुन्हा उजवीकडून श्वास आत घ्या, डावीकडून सोडा.
या पद्धतीने हा अनुलोम विलोम प्राणायाम देखील रोज या व्यायाम प्रकारांसोबत, योगासनांसोबत करा. तसेच मसाज थेरपी देखील या त्रासावर अतिशय उपयोगी आहे. कमरेपासून खालच्या तळपायापर्यंत रोज झोपण्याआधी किंवा आंघोळीआधी मसाज करा. तसेच आपला आहार देखील उत्तम ठेवा, घरचे खाण्याचा प्रयत्न करा, आपले वजन नियंत्रणात ठेवा, हा त्रास लवकरात लवकर कमी होईल. तर तुमच्या वेळेनुसार हळूहळू या व्यायाम प्रकारांना वाढवत न्या आणि यापासून मिळणारे फायदे घ्या. आशा करते हा व्हिडिओ तुम्हाला नक्की उपयुक्त ठरेल. तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर पुन्हा भेटूया अशाच उपयुक्त माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा, स्वतःची काळजी घ्या आणि योग करा. हरिओम.